सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महिलांवर वाढत्या अत्याचार याचा निषेधार्थ नाशिकमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पक्षाच्या कार्यालयाबाहेर आंदोलन भर पावसात निषेध आंदोलन करण्यात आले आहे. तोंडाला काळा मास्क आणि काळी फिती बांधून महिलांवर होत असलेल्या घटनेचा निषेध नोंदवत पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले आहे. या आंदोलनात महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आंदोलनादरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
आज आंदोलन होतोय, तुम्ही देखील एक महिला भगिनी या ठिकाणी दाखल झालेले आहात, काय आपल्या भावना आहेत?
एका शब्दात सांगायचं तर फक्त संताप, संताप आणि संताप. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आली, पण आम्ही महिला म्हणून वाट पाहतोय की त्या वाघनखांचा योग्य वापर करून अफजल खान प्रवृत्तीनं काम करणाऱ्यांचा कोथळा कधी बाहेर काढला जाईल. आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी फाशी दिल्या जाईल. आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी शिक्षा दिल्या जाईल. आणि हे सगळं गृह खात्याचं अपयश आहे, हे मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. भर मंचावर लाडकी बहीण योजना प्रसिद्ध करण्यासाठी महिलांकडनं हातात राखी बांधून घेतली म्हणजे तुम्ही संरक्षण देऊ शकतात असं नाही. तुम्ही ज्या हाताला राखी बांधताय त्या राखीला तुम्ही जागतायत का? आणि ज्या खुर्चीवर तुम्ही बसला आहात त्या खुर्चीला तुम्ही न्याय देऊ शकतायत का? हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, परंतु ते दुर्दैव आहे. मला असं वाटतं न्यायालय या आमदारांना कधी अपात्र पात्र करेल माहीत नाही, पण जनतेच्या दृष्टीने हे कधीच अपात्र झाले.
चला.
तुम्ही प्रियंका जोशी, मी युवा सेना कार्यकारिणी सदस्य.
आता आज आंदोलन होतंय, खरं तर न्यायालयाने कुठेतरी महाराष्ट्र बंदला एक कुठेतरी हे ठरवलं, शांततेने आंदोलन होतंय, काय सांगणार आपल्या काय भावना?
लोकशाहीमध्ये ज्यावेळेस अशा घटना घडतात किंवा अन्याय होतो कुठेतरी आणि त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आंदोलनं, निदर्शनं आणि मोर्चे काढले जातात. परंतु ही जी घटना घडली आहे या पलीकडे आहे. चार वर्षाच्या मुळे चिमुरडीवरती फार भयंकर असा मोठा अत्याचार झालेला आहे आणि हे होत असताना तिला कुठेतरी न्याय मिळावा, त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी काल शिवसेना आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी nashik बंदची हाक दिली होती किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु न्यायालयाने जो काय आदेश काढला त्या न्याय न्यायालयाचा आदेशाचा सन्मान ठेवून या ठिकाणी भावना व्यक्त करणं ह्या गरजेचं आहे. म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या पावसामध्ये आम्ही या काळ्या फिती लावून या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. भविष्यामध्ये अशा घटना घडू नये, परंतु आज परिस्थिती जर बघितली, हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामधली जनता आणि महिला या अक्षरशः आपल्याला तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी असुरक्षित आहे आणि कुठेतरी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. ही भीती घालवणं खरं गरजेचं आहे, त्यांना आधार देणं गरजेचं आहे आणि हे काम खरं सरकारने केलं पाहिजे, परंतु सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी निदर्शन करत आहोत.
आज आंदोलन करण्यात येतंय, खरं तर बंद सांगितला होता, मात्र न्यायालयाने कुठेतरी याचिका दाखल केली.
नाही, न्यायालयामध्ये ज्यांनी याचिका दाखल केली ते सरकार पुरस्कृतच व्यक्ती आहे.
त्यांनी ती याचिका दाखल केली, न्यायालयाची स्थगिती मिळवली, परंतु न्यायालयाचा आदेश जो आहे तो सरसावंत आहे, त्याचा आम्ही निश्चितपणे सन्मान करतो. परंतु ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. दहा दिवसापूर्वी झालेली घटना दहा दिवस एफ आय आर झाली नाही आणि त्याची चीड जनतेमध्ये निर्माण झाली आणि जनता रस्त्यावर उतरली आणि तीव्र शब्दामध्ये निषेध त्यावेळेस सरकारचा केला, पण सरकारने ते आंदोलन चिघळलं, लाठीचार्ज केला, अश्रू दूर केले. त्या जनतेवरती लोकशाही मार्गाने जर आंदोलन करत असेल, अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आंदोलन चिघळलं जात असेल तर न्याय मागायचा कोणाकडे, ही हा हा खरी प्रश्न आहे. सरकारची जी ही बाब आहे निंदनीय आहे आणि त्या तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आज आम्ही न्यायालयाचा आदर ठेवून आज निषेध मोर्चा या ठिकाणी केलेला आहे आणि निषेध या ठिकाणी नोंदवून सरकारला जाग येण्यासाठी हे आंदोलन आहे.